गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमधील वातावरणात सातत्यानं बदल पाहायला मिळतोय. अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी, वादळ अशा असंख्य संकटांमुळे विविध राज्यांमधील शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढत चाललेली आहे. हवामान बदलाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. अशातच आता पुन्हा एकदा देशातील काही राज्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्यानं आजपासून पुढील तीन ते चार दिवस देशातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांची चिंता वाढणार आहे. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये आगामी काही दिवस अवकाळी पावसाची आणि गारपिटीची शक्यता आहे. अशा परिस्थितीत अनेकांच्या माध्यमातून महाराष्ट्रात या कालावधीत कसं हवामान राहणार, महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पाऊस आणि गारपीट होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान याच संदर्भात I am डीनं एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी माहिती दिलेली आहे. पाहुयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदा ऐन हिवाळ्यात अवकाळी पावसानं तांडव केलेला आहे. हिवाळ्यात आपल्या राज्यात देखील अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. नोव्हेंबर महिन्यापासून अवकाळी पावसाचं सत्र सुरूच झालं असून प्रत्येक महिन्यात अवकाळी पाऊस हा हजेरी लावत आहे. यानंतर नवीन वर्षाची सुरुवात ही अवकाळी पावसानं झाली. जानेवारी, फेब्रुवारी तसंच मार्च महिन्याच्या सुरुवातीला देखील महाराष्ट्रात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्याची नोंद करण्यात आलेली आहे. आता गेल्या आठवड्याभरापासून मात्र महाराष्ट्रातील हवामान पूर्णपणे कोरडं आहे. राज्यात दुपारी कडक ऊन आणि सकाळी थंड गारवा असं वातावरण अनुभवायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश भागातील कमाल तापमानात वाढ झालेली आहे. उन्हाळ्याला आता सुरुवात झाली आहे. अशातच मात्र देशातील उत्तरेकडील राज्यांमध्ये आगामी तीन ते चार दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पंधरा मार्च नंतर विदर्भ, पूर्व मध्य प्रदेश व लगतच्या छत्तीसगडवर वाऱ्यांची परस्पर क्रिया म्हणजेच विंड इंटरॅक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोळा व सतरा मार्चला विदर्भ व आजूबाजूच्या परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. या कालावधीत कमाल व किमान तापमानात फारसा बदल होणार नाही अशी देखील शक्यता आहे.